Solapur शहरातील मित्रनगर राही हॉल शेजारी शेळगी येथे दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेरे हिंद हजरत टिपू सुलतान यांची जयंती मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. एस एस कंपनी व एम टी कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमास परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट फिरोज शेख, उमेश कोळेकर, उमेश उबाळे, कैलास कोळी, अर्जुन माळी तसेच भाईजी फाउंडेशनचे प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार एम टी ग्रुपचे संस्थापक मशाक तांबोळी यांनी मानले. जयंतीनिमित्त सामाजिक बांधिलकी जोपासताना लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. तसेच कडाक्याच्या थंडीमुळे सिव्हिल हॉस्पिटल व सिद्धेश्वर मंदिर परिसरातील अनाथ व गरजू व्यक्तींना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते चादरी वाटप करण्यात आल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी एम टी कंपनीचे संस्थापक मशाक तांबोळी, एस एस कंपनीचे संस्थापक व अध्यक्ष समीर शेख, शेख उबेर तांबोळी, जुबेर शेख, महबूब, साकिब, सलमान, सोहेल अरबाज, अनीस मलिक, अली अल्फाज आदी पदाधिकारी व सहकारी यांनी विशेष परिश्रम घेतले. परिसरातील नागरिकांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला प्रतिसाद दिला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an.